हाय, हॅलो, नमस्कार. तर तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप का स्वागत आहे. तर दिवा लावण्याची आपली सायंकाळची वेळ कोणती आणि दिवा का लावावा ह्याबद्दल मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुळशीजवळसुद्धा दिवा का लावावा हे पण मी सांगणार आहे. तर आता मी दिवा लावून घेते सगळे. तर दिवे लावण्याची वेळ आपली सायंकाळी साडेसहा नंतर केव्हाही आपण दिवा लावू शकतो. दिवा लावल्यावर घरातील सुवासिनींनी दिवा लावला की घराचे मुख्य दार उघडून त्यात हा हातात हळद आणि कुंकू घेऊन थांबायचं, कारण लक्ष्मी घरात येण्यासाठी आम आपण त्यांना आमंत्रण द्यायचं. आणि उंबरठ्यावर सुद्धा हळद आणि कुंकू व्हायचं. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार करायचा. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि देवा यांना दिवा यांना नमस्कार केल्याने घराभोवती देवतांच्या स्वास्तिक लहरींचे संरक्षक कवच निर्माण होते. त्यामुळे घरातील व्यक्तींचे वाईट शक्तीपासून रक्षण होते. देव देवतेच्या या कृपाकवचामुळे घरां घराचे अन्य संकटापासूनही रक्षण होण्यास मदत होते. तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणात वाईट शक्तीचे प्रमाण अधिक असते. त्यामुळे या वाईट शक्ती मुलांचे मन आणि बुद्धी यावर आक्रमण करण्याची शक्यता अधिक असते. अशावेळी आपण लावलेला दिवा आणि त्या सक त्या समक्ष उभे राहून शुभंकरोती ही प्रार्थना त्यांचे मनोबल वाढवते. म्हणून म त्यामुळे मुलांच्या मनातील भीती दूर होऊन त्यांना देवांशी अनुसंवाद साधता येते. म्हणून रोज देवाजवळ दिवा आणि तुळशीजवळ दिवा लावावा. तर आता मी देवाजवळ वगैरे दिवा लावून घेतलेला आहे आणि तुळशीजवळसुद्धा दिवा लावणार आहे. तर मा मी रोज एक उपायसुद्धा करते. दोन महिने झालं मी तो उपाय करते आणि मला त्याचा अनुभव खूप छान आलेला आहे. म्हणून मी तुमच्यापर्यंत म्हटलं तो अनुभव शेअर करावा. तर मी रोज काय करते, देवाजवळ वगैरे दिवा लावून झाला आणि तुळशीजवळसुद्धा दिवा लावून झाला की नंतर मी एक धूप घेते. आपली धूप घ्या किंवा फक्त कापूर घेतला तरी चालेल, पण त्या कापरासोबत ना आपल्याला तीन वस्तू जाळायच्या आहेत. दोन लवंगा, एक विलाई विलायची आणि पिवळी मोहरी असते ना ती, ते जाळून आपल्याला त्या त्याचा धूर घरात पूर्णपणे धूर करायचा आहे. म्हणजे जाळायचं काप कापराबरोबर किंवा धुपाबरोबर तो जाळा, पण त्याला भीमसेन कापूर पाहिजेच थोडंसं तरी. तर तो पूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे आणि मग आपल्याला तो उंबरठ्यावरती आणून ठेवायचा आहे. तर असं केल्याने काय होतं, आपल्या घरातली नकारात्मक शक्ती बाहेर जाते आणि जे काही आपल्या घरामध्ये सुद्धा वाद होत असतील तर तिथे पण खूप छान म्हणजे चांगला परिणाम बघायला भेटतो, म्हणजे वादविवाद कमी होतात. मी दोन महिने झाले करते. मला ज्या ज्या गोष्टीमध्ये म्हणजे वाटत होतं ना की हे असं होतं तसं होतं, तर त्या तरी गोष्टी कमी झालेल्या आहेत, म्हणून मी तुमच्यापर्यंत हे शेअर केलेलं आहे. पण तुम्ही पण हा उपाय नक्की करून बघा. पण रोज करायचा, असं घरामध्ये रोज धूप फिरवायचं आणि मग उंबरट्यावरती आणून ठेवायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही हा उपाय करताना तेव्हा मनात फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करायलाच पाहिजे. आणि जेव्हा उंबरट्यावरती सुद्धा तुम्ही बाहेर तिथं आणून ठेवणार आहे ना, तेव्हासुद्धा म मंत्र जप आपल्याला करायचाच आहे. मी असं सात वेळा रोज घरावरून स्वामी समर्थ म्हणत म्हणत ते रोज असं फिरवून मग उंबरट्यावरती ठेवते. तर मला तर अनुभव चांगला आला आहे म्हणून तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. आणि मग नंतर देवाजवळ जाऊन आपल्याला स्वामींना मुजरा करायचा आहे. तर अशा प्रकारे हा रोज उपाय करून बघा. आणि जो मी दिवा बाहेर लावला होता ना, तो पितरांसाठी दिवा लावलेला आहे. आत्ता पितृपंधरवडा चालू आहे म्हणून पितरांसाठी रोज मी सायंकाळी एक दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावत आहे पितरांच्या स्मरणार्थ. तो सुद्धा दिवा आत्ता रोज लावा तुम्ही, त्याचासुद्धा अनुभव तुम्हाला येईलच. आणि आता मग मी स्वामींची नित्यसेवा करून घेते. अकरा माळी जप आणि तीन अध्याय रोज असे माझं चालू आहे. आणि तारक मंत्र तर आपण ऐकतोच, जर का म्हणायला मला वेळ भेटला तर मी ते तिथे बसूनसुद्धा म्हणते, नाही भेटला तर आप रोज तरी माझं ते ऐकणं असतं स सकाळी. तर अशा प्रकारे मी सायंकाळच्या पूजेचं माझं हे रुटीन आहे. रोज संध्याकाळी असं असतं. आणि मग त्यामुळे मी स्वयंपाकालासुद्धा जरा लवकर लागते, जेणेकरून अर्धा पाऊण तास आपल्याला इथे देवांसाठी देता येतो म्हणून. तर हे अशा प्रकारे माझं रोजचं रुटीन आहे देवपूजेचं, सायंकाळच्या दिव्यां दिव्या लावण्याच्या वेळेचं. तर जर का व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.